तुला पण त्यांच्या सोबतच
सुरती गाडी
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, गावी जायची पूर्ण तयारी झाली आहे. आता आम्ही निघतोय गावी जाण्यासाठी. आज आहे अकरा तारीख आणि दुपारचे वाजलेत एक एक वाजता निघतो एक्झॅक्टली. आणि तुम्हाला दाखवते पॅकिंग. ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे, ही खाऊची बॅग आहे आणि ही एक बॅग. आणि निघायची तयारी झालेली आहे. घर पूर्ण सगळं क्लीन करून सगळं काही लॉक करून ठेवलेलं आहे. सो आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण भेटूयात गावी. Stay tune.
त्याला डायरेक्ट
हम्म?
काम चालू होतं.
आणि इथून आमच्या प्रवासाची सुरुवात झाली होती. निघालो होतो जवळजवळ अडीच तीन वाजले होते आम्हाला निघत निघत, कारण सगळ्यांचं आवरायला लहान मुलं होती सोबत, त्यामुळे लेट झाला होता. आणि ऋतुजाची एक्झाम होती, त्यामुळे तिने काही जेवण केलं नव्हतं, त्यामुळे आमचं गाडीत जेवण पण चालू होतं आणि सगळ्यांची मस्ती पण सगळं एकत्रच चालू होतं. मी तरी दीड वर्षानंतर गावी चालली आहे, त्यामुळं खूप आनंद होता आणि सगळेच जण खूप एन्जॉय करत होते. एकत्र जाण्याची हीच मजा असते. भाऊने गाडी घेतल्यापासून आम्ही सगळेजण गाडीनेच जातो, त्यामुळं प्रवासाचा तेवढा.
हे बघ काय
अरे वा, बोगद्याला ओरड ओरड मोठे आहेस ओरड ओरड ना.
हे बघ काय हा खाल्लं नाही तू? हा खाऊ खा.
ओ अगं ते त्याचं झोपायचं टाइम झालंय, पण आता काय ते गाडी
ते आताच घेऊन बसले खायला.
झोपला थोडा वेळ, हवा लागेल.
ते पिशवी पोहोचेपर्यंत मोकळी करायची.
मोठ्याने मोठ्याने.
खरं तर ऑड टायमिंगला निघालो होतो दुपारनंतर, त्यामुळे ट्रॅफिक अजिबात नव्हतं आणि वर्किंग डे होता फ्रायडे, त्यामुळं आम्हाला अजिबात ट्रॅफिक भेटलं नाही. ऑलमोस्ट आम्ही जो मोठा रस्ता होता तो तरी कव्हर केला होता साताऱ्यापर्यंतचा. आणि फायनली पोहोचलोय आम्ही आमच्या गावाच्या थोडा डिस्टन्सवर जवळच. पण जेवायला थांबणार होतो, कारण एवढ्या लेट नाईट जाऊन कोणालाही बनवायची आणि सगळं काम करायची ताकद नव्हती, त्यामुळे एक ब्रेक घेणार होतो जेवायचा. हे रहिमतपूर गावाच्या पुढे एक छान हॉटेल आहे, गावकरी असं गावरान जेवण असतं तिकडे. आम्ही तिथेच जेवायचं ठरवलं होतं. आधी पण इथे जेवण केलं होतं आणि आवडलेलं, त्यामुळे इथेच आलो होतो परत एकदा. पण आज आम्हाला थोडा लेट झाल्यामुळे असं भाकरी वगैरे अवेलेबल नव्हती, पण ठीक आहे, जेवण खूप चांगलं आहे इथलं, त्यामुळे आम्ही इथेच जेवलो.
काय करतो ए जबू, काय करतो?
नाही सांगितलं ना बाटली. होय, साधी बाटली द्या ना. होय, साधी बाटली बॉटल दे ना. हो हो, पडशील बघू.
त्याचं काय?
जब्बा.
हे हे तू पुडकी पडत.
ए गेलं तिकडं, चल इकडे.
लहान मुलं सोबत असली की आपल्याला फक्त स्पीडचा विचार करता येत नाही, थांबत थांबत जावं लागतं, कारण त्यांना सतत काही ना काहीतरी पाहिजे असतं आणि कंटाळतात नाही तर मग खूप. इथं छान जेवण केलं आम्ही, थोडा वेळ इथे ब्रेक घेतला, कारण तो पण ड्राईव्ह करून थकला होता कंटिन्यू. आणि इथून काय पुढे आम्हाला घरी जाऊन फक्त आरामच करायचा होता, त्यामुळे इथे निवांत आधी जेवून घेतलं, दोन्ही लहान मुलांना जेवायला घातलं आणि मग आम्ही पुढे घरी जायला निघालो. खूप कंटाळा तर आला होता, पण उद्या सकाळी खूप लवकर आमची जत्रा असते, सकाळी लवकर जायचं असतं, हनुमान जन्माचा महोत्सव असतो, तिथे पोहोचायचं असतं. त्यामुळे मग त्याबद्दल आमचं डिस्कशन चाललेलं, किती वाजता सूर्योदय आहे, सूर्योदयाला आम्हाला मंदिरात पोहोचायचं असतं, त्यामुळे खूप लवकर उठावं लागणार होतं. त्यानुसार सगळे प्लॅन्स चाललेले आमचे सगळ्यांचे, कारण सगळ्यांना लहान मुलांना एवढ्या सकाळी उठवून घेऊन जायचं म्हणजे एक टास्क असतो खरं तर. हां, हे हॉटेलचं मी थोडं शूट करून तुम्हाला दाखवते. खूप छान आहेत, सजावटही छान आहे, थोडं पारंपरिक पद्धतीने त्यांनी सजावट केली आहे आणि व्ह्यू खूप छान आहे. मेन म्हणजे हायवेला आहे, तुम्हाला असं आतमध्ये कुठे जावं लागत नाही. तर जे साताऱ्याच्या आसपास प्रवास करत असतील त्यांनी इथला आनंद घ्यायला हरकत नाही.
आणि ही आहे खूप थकल्यानंतरही घरी पोहोचण्याची ओढ, जी प्रत्येक मुलीला असते आपल्या आई वडिलांच्या घरी जाताना.
मग मंदिर आल्यावर बोलाव.
हे काय हे मंदिर आहे. ओके, गेलं मंदिर. चांग भले.
लाईट नाही लावली.
लाईट नाही त्याला, ते पण आता मोठं बांधायचं चाललंय. काय
ते पण केलं पाहिजे भवानी सारखं.
आता भवान्याचं झालं की स्लॅब बी पडला, सगळं झालं काम होत आलं.
तिथे जीपे घेतात का का कॅश द्यायला?
जीपे.
इथे फायनली आम्ही पोहोचलोय घरी. इतकं छान व्ह्यू आहे. मी सकाळी नक्की एक ब्लॉग बनवेन पूर्ण घराचा. ही सगळी झाडी आहे आणि मेन रोडलाच आहे आमचं घर. खूप सुंदर घर बांधलंय माझ्या भावाने. इथून एंट्री आहे आतमध्ये जायला. इथे एक स्कूल बस उभी असते नेहमी बाजूला आणि बाजूला काकांचं घर आहे आणि हे माझ्या पप्पांचं घर आहे. अतिशय सुंदर. पुढे तुम्ही बघालच व्लॉग्समध्ये.
जबू थांब.
घरी आले की लगेच सगळ्यांची कामाची लगबग चालू झाली होती.
बेबीचे पप्पा बोलवतायत असं बोलते ती. अयांश, शिव काय करते तू? काय करते?
आत्ता घरी येऊन पोहोचलोय आम्ही सगळे. पूर्ण दिवस प्रवासामध्येच गेलाय. आत्ता वाजलेत सव्वा दहा झालेत. सव्वा दहा वाजलेत आम्हाला घरी पोहोचायला. त्याच्यामध्ये आम्ही जेवणाचा ब्रेक घेतला होता आणि थांबत थांबत आलो होतो. पण प्रवासाचा एवढा काही कंटाळा आला नाही, कारण गावी आल्यानंतर कोणाला आनंद होत नाही. तर मग ह्याच्यानंतरचे ब्लॉग्स तुम्हाला सगळे गावचे बघायला भेटतील. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. बाय.